आज सराफा बाजार उघडताच सोने आणि चांदीच्या दरात मोठे बदल. मित्रांनो, जागतिक अर्थव्यवस्थेच्या पटलावर काल रात्री जे घडले त्याने सोन्या चांदीच्या बाजारात मोठे भूकंपाचे धक्के दिले आहे. प्रत्येक गुंतवणूकदार आणि ग्राहकाच्या मनात सध्या एकच ज्वलंत प्रश्न निर्माण झाला आहे. सोन्यात आलेले हे मोठे बदल गुंतवणूकदारांसाठी संधी आहेत की मोठ्या धोक्याची नांदी? सोन्याने आणि चांदीने दर्शवलेली अभूतपूर्व आणि विक्रमी उलथापालथ केवळ आकड्यांचा खेळ नाही, तर हा कोट्यवधींच्या गुंतवणुकीचा आणि तुमच्या भविष्यातील खरेदीचा निर्णायक क्षण आहे. जर तुम्ही या दरांमधील चढ उताराचे अचूक विश्लेषण आणि पुढील दिशा जाणून घेण्यासाठी उत्सुक असाल तर तात्काळ सबस्क्राईब करून ठेवा. मागील काही दिवसांपासून सोने आणि चांदीच्या दरांमध्ये अस्थिरता दिसून येत आहे आणि काल रात्री अचानक चांदीने आठ हजार रुपयांची विक्रमी बदल नोंदवला आहे. तिकडे सोन्यानेही मागील अस्थिरतेला पूर्णविराम देत एका रात्री चार हजार दोनशे पन्नास रुपयांचा अभूतपूर्व चढउतार नोंदवलेला आहे. या चढ उताराने बाजारातील उच्चांकी दरांच्या रेकॉर्डला पुन्हा एकदा आव्हान दिले आहे. सध्याचा बाजार खरेदी करावं की थांबावे या प्रश्नावर येऊन थांबला आहे. लग्न सराईच्या तोंडावर असलेल्या ग्राहकांना मोठी चिंता आहे, कारण दर पुन्हा विक्रमी उंची गाठण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे गुंतवणूकदारांना प्रश्न पडला आहे, बाजारात आलेले हे मोठे बदल तात्पुरते आहेत की आता दरांना कायमस्वरूपी नवीन दिशा मिळाली आहे? आजच्या या विशेष बातमीपत्रात आम्ही विक्रमी बदलांमागील पडद्याआडची कारणे उघड करणार आहोत. आम्ही केवळ आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे आणि चांदीचे अचूक आणि ताजे दरच देणार नाही, तर तज्ज्ञांच्या अहवालावर आधारित पुढील काही दिवसातील या दरांची खरी दिशा काय असेल याचा सविस्तर आणि खात्रीशीर अंदाज वर्तवणार आहोत. तुम्हाला गुंतवणुकीसाठी योग्य वेळ कोणती आहे आणि लग्न समारंभासाठी खरेदीची अचूक रणनीती काय असावी यावर मार्गदर्शन मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी लक्ष देऊया गुंतवणूकदारांचे लक्ष वेधून घेणाऱ्या चांदीच्या दरांवर. मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यात चांदीच्या बाजारात अभूतपूर्व अस्थिरता दिसून आली. हा महिना जणू चांदीसाठी रोलर कोस्टर राईड ठरला आहे. मागील काही आठवड्यांचा आढावा घेतल्यास चित्र स्पष्ट होते. तेरा नोव्हेंबरला एक किलोग्राम चांदीने एक लाख त्र्याहत्तर हजार हा या महिन्यातील उच्चांकी दर गाठला. या उच्चांकानंतर लगेचच बाजारात नफा वसुली सुरू झाली. पुढील सलग सात दिवसांमध्ये म्हणजेच एकवीस नोव्हेंबर पर्यंत चांदीच्या दरात बारा हजार रुपयांची मोठी घसरण नोंदवण्यात आली आणि दर एक लाख एकसष्ट हजार प्रति किलोवर स्थिरावले. मात्र आता बाजारात अचानक मोठे परिवर्तन दिसून आले आहे. एकवीस नोव्हेंबरला जी घसरण दिसत होती तिला आता पूर्ण विराम मिळाला आहे. एका रात्रीत जागतिक बाजारपेठेत घडलेल्या महत्त्वपूर्ण घडामोडीमुळे सराफा बाजार उघडताच चांदीच्या भावांमध्ये मोठी तेजी बघायला मिळाली. सामान्य ग्राहक आणि संस्थात्मक गुंतवणूकदार या दोघांनीही अचानक मोठ्या प्रमाणात चांदीची खरेदी सुरू केल्यामुळे मागणीत जबरदस्त वाढ झाली. याचा परिणाम थेट दरांवर झाला आणि चांदीने परत एकदा मोठी उसळी घेत तेजीच्या दिशेने वाटचाल सुरू केली. या अनपेक्षित उसळीमुळे गुंतवणूकदार चिंतेत पडले आहे, कारण एका रात्रीत चांदीच्या दरात तब्बल आठ हजार रुपयांची वाढ झाली आहे. चला तर मग या मोठ्या बदलानंतरचे आजचे चांदीचे आणि अपडेटेड दर काय आहे ते जाणून घेऊया.
आज एक ग्राम चांदीचा भाव आहे एकशे एकोणसत्तर रुपये, तर दहा ग्राम चांदीसाठी सोळाशे नव्वद रुपये मोजावे लागतील. तर शंभर ग्राम चांदीचा आजचा भाव आहे सोळा हजार नऊशे रुपये आणि एक किलोग्राम चांदीचा भाव आहे एक लाख एकोणसत्तर हजार रुपये. हे आजचे दर पाहिल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट होते, चांदीचा भाव आता या महिन्यातील तेरा नोव्हेंबरचा एक लाख त्र्याहत्तर हजार या उच्चांकी दराच्या अगदी जवळ येऊन पोहोचला आहे. बाजारातील तज्ज्ञांच्या मते सध्या चांदी ज्या गतीने तेजी दाखवत आहे हे पाहता येत्या एक ते दोन दिवसात चांदी परत एकदा या महिन्यातील उच्चांकी दर गाठते की काय अशी भीती गुंतवणूकदारांमध्ये निर्माण झाली आहे. या अनिश्चिततेमुळे खरेदीदार आणि विक्रेते दोघेही आता अत्यंत सावधपणे पुढील निर्णय घेताना दिसत आहे. तर मित्रांनो, आता सोन्याच्या सध्याच्या स्थितीबद्दल जाणून घेऊया. नोव्हेंबर महिना हा सोन्याच्या बाजारासाठी ऐतिहासिक चढउताराचा साक्षीदार ठरला आहे. बाजारात मागणी, पुरवठा आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींच्या तीव्र प्रतिक्रियांमुळे सोन्याच्या दरांनी मोठे बदल अनुभवले आहेत. मागील काही दिवसातील दरांची स्थिती पाहिली तर मोठी अस्थिरता दिसून येते. या महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे चौदा नोव्हेंबरला चोवीस कॅरेट सोन्याने एक लाख अठ्ठावीस हजार सहाशे प्रति तोळा हा मोठा उच्चांकी दर गाठला. या विक्रमी तेजीनंतर बाजारात जोरदार नफा वसुली झाली. अठरा नोव्हेंबर पर्यंत चोवीस कॅरेट एक तोळा सोन्याचा भाव घसरून एक लाख तेवीस हजार सहाशे साठ वर आला होता. याचा अर्थ केवळ चार दिवसात सोने तब्बल पाच हजार रुपयांनी स्वस्त झाले होते. ही घसरण खरेदीदारांसाठी एक मोठी सुवर्ण संधी होती, पण ही घसरण दीर्घकाळ टिकली नाही. सोन्याच्या दरांनी काल रात्री एका क्षणात मोठी कलाटणी घेतली. जागतिक अर्थव्यवस्थेतील अनिश्चितता आणि मध्यवर्ती बँकांच्या धोरणामुळे गुंतवणूकदार पुन्हा एकदा सोन्याकडे सुरक्षित गुंतवणूक म्हणून वळले आहेत. यामुळे अचानक मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू झाली. काल एका रात्री सोन्याने मोठी आणि विक्रमी उसळी घेतली असून प्रति तोळा तब्बल चार हजार दोनशे पन्नास रुपयांची जबरदस्त वाढ नोंदवली आहे. या उसळीमुळे सोन्याचे दर या महिन्यातील उच्चांकी दराच्या अगदी जवळ येऊन पोहोचले आहे. बाजार विश्लेषकांच्या मते सोन्याच्या या अनपेक्षित आणि वेगवान वाढीमुळे गुंतवणूकदार आणि ग्राहक दोघांमध्येही भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आता प्रश्न हा आहे की सोन्याचा भाव या महिन्यातील एक लाख अठ्ठावीस हजार सहाशेचा उच्चांक मोडत नवीन विक्रमी दर प्रस्थापित करणार का? मित्रांनो, जर तुम्हाला देखील लग्नसराईसाठी सोने खरेदी करायचे असेल किंवा गुंतवणुकीसाठी सोन्याचे नियोजन करायचे असेल तर बाजारातील या बदलांच्या पार्श्वभूमीवर आजचे अचूक दर जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे ताजे दर जाणून घेऊया. अठरा कॅरेट सोन्याचे दर एक ग्राम नऊ हजार पाचशे त्र्याण्णव रुपये, दहा ग्रामसाठी पंच्याण्णव हजार नऊशे तीस रुपये मोजावे लागतील. तर शंभर ग्रामचा आजचा भाव आहे नऊ लाख एकोणसाठ हजार तीनशे रुपये. आता बावीस कॅरेट सोन्याचे दर बघूया. आज एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचा दर अकरा हजार सहाशे पंचवीस रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख सतरा हजार दोनशे पन्नास रुपये मोजावे लागतील. तर शंभर ग्रामचा आजचा भाव आहे अकरा लाख बहात्तर हजार पाचशे रुपये. आता चोवीस कॅरेट सोन्याचे दर आज एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे बारा हजार सातशे एक्क्याण्णव रुपये, तर दहा ग्रामसाठी एक लाख सत्तावीस हजार नऊशे दहा रुपये मोजावे लागतील आणि शंभर ग्रामचा आजचा भाव आहे बारा लाख एकोणऐंशी हजार शंभर रुपये. मित्रांनो, आता आपण तज्ज्ञांचे निर्णायक मत जाणून घेणार आहोत. सोन्याच्या दरातील विक्रमी चढउतारानंतर बाजारात निर्माण झालेल्या अनिश्चिततेच्या पार्श्वभूमीवर तज्ज्ञ सध्याच्या ट्रेंडचे विश्लेषण करून पुढील काळात काय करावे याबद्दलचे महत्त्वाचे मार्गदर्शन करत आहेत. तज्ज्ञांच्या मते सध्या सोन्याचा ट्रेंड उत्कट अस्थिरता आणि तेजीचा मजबूत पाया दर्शवत आहे. मागील काही दिवसात मोठी घसरण होऊन पुन्हा उसळी येणे हे बाजारातील प्रचंड अस्थिरता दर्शवते. जागतिक स्तरावर व्याजदर कपातीची वाढती शक्यता, विविध देशांच्या मध्यवर्ती बँकांकडून सोन्याची मोठ्या प्रमाणात खरेदी आणि भूराजकीय तणाव यासारख्या प्रमुख घटकांनी सोन्याच्या भावाला मजबूत आधार दिला आहे. तज्ज्ञांचं मत आहे की सोन्याचं दीर्घकालीन कल तेजीचाच राहणार आहे. जोपर्यंत जागतिक अर्थव्यवस्थेतील अनिश्चितता कायम आहे, तोपर्यंत सोन्याचे दर तेजीत राहतील. मात्र अल्पकाळात दरांमध्ये थोडीफार नफावसुली होऊन पुन्हा उलथापालथ दिसू शकते. ज्यांच्या घरी लग्नसराई आहे, ज्यांना विशिष्ट तारखेला सोने खरेदी करणे आवश्यक आहे, त्यांच्यासाठी तज्ज्ञांचे मत स्पष्ट आहे. आवश्यक खरेदीसाठी जास्त थांबणे फायद्याचे नाही, तर उलट नुकसानकारकच ठरू शकते. आजची चार हजार दोनशे पन्नास रुपयांची विक्रमी वाढ दर्शवते की बाजार एका रात्रीत उच्चांक गाठू शकतो. त्यामुळे आवश्यकतेनुसार सोन्याची खरेदी टप्प्याटप्प्याने करावी. तुम्ही खरेदीचे तीन भाग करून थोड्या थोड्या प्रमाणात खरेदी सुरू केल्यास दरांचा धोका कमी होतो आणि सरासरी खरेदी खर्च संतुलित राहण्यास मदत मिळते. लग्न समारंभासाठी सोने आवश्यक असल्याने लग्न समारंभासाठी सोने आवश्यक असल्याने थोड्या थोड्या प्रमाणात त्वरित खरेदी सुरू करण्यातच तज्ज्ञांना फायदा दिसत आहे. गुंतवणुकीसाठी विचार करणाऱ्यांसाठी तज्ज्ञांचा सल्ला वेगळा आहे. ज्यांना दीर्घकालीन उद्देशासाठी गुंतवणूक करायची आहे, त्यांनी सोन्यातील अल्पकालीन चढउतारांचा विचार करू नये. गुंतवणुकीसाठी थांबणे योग्य नाही, कारण दीर्घकाळात सोन्याचा कल नेहमीच तेजीचा राहिलेला आहे. तज्ज्ञांच्या मते सोन्यात गुंतवणूक करण्यासाठी सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन पद्धत सर्वोत्तम आहे. दर महिन्याला ठराविक रक्कम सोन्यात गुंतवल्यास बाजारातील प्रत्येक उच्चांक आणि घसरणीचा फायदा घेऊन तुमचा खरेदीचा दर संतुलित राहतो. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.